नाही, नमस्कार, कोण है? बोला. नमस्कार, बोला. विराज पवन सेड है. विराज जी, स्वागत है लाइव पे, लाइक कीजिए, thank you. बोलो, बोला विराज भाई, नमस्ते नमस्ते. लाइक कीजिए, नए होंगे चैनल सब्सक्राइब कीजिए, धन्यवाद. बोला.
बोला, आपल्या शेळीपालन चर्चासत्रामध्ये सहर्ष स्वागत. Thank you. बोला. बघा, जडीचं आता पाऊस चालू आहे, बारीक रिमझिम पाऊस चालू आहे. खूप मोकाट हाल हाल होते शेळ्यांचे. शेळ्यांचे खूप मोकार हाल होते. हाय हाय. बोला. बघा आपलं. बोला. बोला. दोन लाईक, thank you. नमस्कार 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 सर, स्वागत. <clears throat> धन्यवाद. बोला. Like done, thank you. काय चाललंय? काय चाललंय? बोला. काय चाललंय? बोला. कसं आहे शेळीपालन? शेळीपालन एकदम ओकेमध्ये, ओकेमध्ये झाली शेळीपालन ओकेमध्ये. वाढवायचं दिवाळीच्या नंतर, चालू आहे तयारी. मुक्त बांधायचं त्यांच्यासाठी बांधू. गायगोटा वगैरे कसा आहे? बारीक रिमझिम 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 पाऊस चालू आहे. इकडे दोन आहे, एक आहे, हे हे. आता शाळा किती आहेत? एवढ्या आहे. हे तीन, हे चार, सात. अजून वाढवू आता हळूहळू हळूहळू वाढवू. बढ़ाएंगे, अभी तो शुरुआत है. वाढवायच्या दिवाळीच्या नंतर आणू, कारण आता पावसाळ्यात शेळ्या चांगल्या नाही भेटत शक्यतो, आजारी राहतात. त्यामुळे आमच्याकडे स्वतः खूप आभाळ आहे. आमच्याकडे पण सकाळपासून आभाळ आहे आणि पाऊस आला, रिमझिम चालू आहे पाऊस. त्यामुळे शेळ्यांना हिरवा चारा दिला की लगेच बुळकंडी करायला लागतात. शेळ्या लगेच बुळकंडी करायला लागतात. त्यामुळं त्यांचा हिरवा चाराच बंद केले. तर हे पाय, हे पण बुळकंडी लागली आता हळूहळू वाढवा. हां, ते एक बुळकंडत आहे, याला पण बुळकंडी लागली.
चालूच आहे त्यांच्या गोळ्या बाटल्या चालूच राहतात, कंटाळून जायची काम आहे. तर 27 जणांचं पण सर स्वागत. कृपया खाली या, लाईक करा आणि आपल्या चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद, thank you. हळूहळू वाढवू ना, एकदम नाही वाढवत, हळूहळू घ्यायची आता एक दुधासाठी चालू आहे प्लॅन घ्यायची एखादी दुधासाठी, 2-1 लिटर दुधावाली गावरानच. बघू आता. सुका चारा द्या, हिरवा नको. हा ना, हिरवा चाऱ्यानं बुळकंडी लागली. सुका चाराच चालू आहे. काय कुट्टी एक कुटार. सुका चारा त्यामुळंच सुका चारा चालू आता. ते सोयाबीनचं भूस भरले त्याच्यात दुसऱ्या टाकायचे. तर बोला 14 जण बोला. फक्त उन्हाळ्यात फक्त हिरवा चारा नाही, ते काय होतं माहिती आहे का, एखाद्या वेळेस होतं ते हिरवा चारा 10-5% द्यायचा एखाद्या वेळेस, दुपारच्या टायमाला एखाद्या वेळेस द्यायचा असतो. पूर्ण सुक्या चाऱ्यावर नाही जमत, पण मग एक टाईम केव्हा तरी दुपारा थोडा थोडा का होईना हिरवा चारा द्यावाच लागतो. त्यामुळं काय होतं आहे, चांगलं असतं सुका चारा पण. उगाच काय होतं, एकच नाही द्यायचं कंटिन्यू. एक तर नाहीत नाही सुका चारा, त्यामुळं ते त्यांच्या शरीराला मॅनेज नाही होत, सेट नाही होत त्यांच्या शरीराला, ते बाहेर फेकतं आहे मग. उगा एक तर दिवसभर हिरवा चारा दिला तर मग ते बुळकंड ते, त्यामुळं थोडं थोडं सगळं. बोला. आम्ही फक्त जास्त सुका चारा द्यायचो, आमच्याकडे जास्त हिरवा चारा मिळायचा नाही दादा. अच्छा, नाही माझ्याकडे आहे, माझ्याकडे गावरान कांडी गवतसुद्धा आहे, सर्व आहे आपल्याकडं, झाडेपाले पण आहे, पण मी टाकत नाही पावसाळ्यात. लोक आमच्याकडं म्हणजे तोडून घेऊन जातात ना ओढ्यानं, गावातले लोक गाड्यावर घेऊन जातात, पण मी आणत नाही जवळच्या जवळ, मी टाकतच नसतो. सध्याच नाही टाकत, टाकू एक वेळ द्यायचा असतो. हां, एकच वेळ देतो हिरवा चारा. हिरवा चारा फक्त एक टाईम. आपला हिरवा चारा लय मोठा आहे आपल्याकडं, हिरवा चारा लय मोठा आहे आपल्याकडं, पण मग टाकत नाही. दोन बैल आहे, काय होते पाणी पण पितच सुक्या चाऱ्यानं. ओके दादा, bye. Okay okay, bye bye, thank you. बोला. बोला ओनली नाद एकच, ओनली शेळीपालन. हे बघा कसं गुंगून पडले.
बोला. स्वच्छ करावं लागतंय. बोला. नाही. बोला, कोण कोण आहे? बोला, सीसीवाले, सीसीवाले बोला. कशा शाळा आपल्या बघा. बोला. बोला रे, कोण कोण आहे बोला. बोला. हिमालय बत्तीसा. सोयाबीन भूस. हड हड.
हम्म. तेरे नाम इश्क हो गया. बघितला गवार. That is गवार. हिरव्या रानात. That is गवार. किती उंच झाला, वाढलाय. ओनली गवार, गवारचा पैसा. हेच शेत हित माझे.
कपास मूंग, कपास मूंग, कपास मूंग.